कधी नाराज तर कधी अलबेल असं सांगत पुणे मनसेची जबाबदारी पार पाडणारे, वेळप्रसंगी ताकद दाखवणारे आणि राज साहेबांवर निष्ठा दाखवणारे असे हे Vasant More. अखेर काळजावर दगड ठेवत आणि डोळ्यात पाणी साठवत मोरेंनी मनसेच्या पदांचा राजीनामा दिला खरा, मात्र पुढे काय याचा अजूनही काहीच ठरलं नाहीये. राजीनामा दिल्यानंतर लगेचच शरद पवारांची भेट घेतली तेव्हा ते मवियातल्या एखाद्या पक्षात किंवा मग राष्ट्रवादीत जातील अशी अनेकांची मतं होती. पण मवियातून पुण्याच्या जागेसाठी उमेदवारी मिळणं शक्य नव्हतं. मग काय, मवियातल्या कोणत्याही पक्षात जाणार नाही हेही स्पष्ट झालं. त्यानंतर पुढे फक्त लोकसभा निवडणूक लढणार या पलीकडे ते काहीही बोलत नाहीयेत. लोकसभेची निवडणूक लढणार म्हणजे लढणार यावर Vasant More अजूनही ठाम आहेत. आता त्यात परवा त्यांनी Prakash Ambedkar यांची भेट घेतली. त्यानंतर पुढच्या चर्चांना अर्थातच उधाण आलंय ते म्हणजे वंचित सोबत जाणार का? समजा Vasant More वंचित सोबत गेलेच आणि त्यांना जर उमेदवारी मिळालीच तर पुण्यातल्या त्यांच्या जागेची समीकरणं कशी असणार आहेत? वंचितकडून उमेदवारी मिळालीच तर Vasant More कुणाला जड जातील, कुणाचं नुकसान होऊ शकतंय, हेच सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्यामल भंडारे आणि तुम्ही पाहताय News18 लोकमत. मनसेतून बाहेर पडण्याचं कारणच उमेदवारी मिळाली नाही म्हणून निघालो असं Vasant More सांगतायत. Vasant More यांनी मनसेचा राजीनामा दिलाय, त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीतील मोठ्या मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यात. शरद पवार, संजय राऊत यांच्या भेटी घेऊन त्यांनी पुणे लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं देखील अनेकदा बोलून दाखवलंय. पण प्रश्न परत तोच, कसं शक्य आहे? अपक्ष की एखाद्या पक्षाच्या चिन्हावर, नेमकं कसं? प्रकाश आंबेडकरांसोबत भेट झाल्यावर पुन्हा एकदा वसंत मोरेंची चर्चा जोरात सुरू झाली आहे. पुण्यात दोन तगडे उमेदवार दंड थोपटून तयार आहेत. एक भाजपकडून Murlidhar Mohol आणि काँग्रेसचे Ravindra Dhangekar. वसंत मोरेंना जिंकायचंच असेल तर पुण्यात या दोन नावांना त्यांना पुरून उरावं लागणार आहे. दुसरीकडे Murlidhar Mohol आणि Ravindra Dhangekar यांचा मतदाता हा काही प्रमाणात ठरलेला वर्ग आहे, जो डायव्हर्ट होणं कठीण आहे. Vasant More यांचा देखील एक चाहता वर्ग आहे. पुण्यात मनसे पक्षाला मतं देणारी काही मंडळी देखील वसंत मोरेंना पुन्हा मतदान करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, मतांचं विभाजन कुणाला महागात पडू शकतं? इथे मनसेची मतं काही प्रमाणात पुढे मोरेंनाच कॅरी फॉरवर्ड होतील. ती कशी? तर काही काळापूर्वी मनसेने हिंदुत्वाचा अजेंडा पक्षबांधणीसाठी राबवला होता. हिंदू फॅक्टर हा मनसेने उचलून धरला होता. तीच मतं ही भाजप पक्षाला मतं देणाऱ्या मतदात्यांमध्ये येतात. Murlidhar Mohol हे भाजपचे उमेदवार आहेत. भाजपचा हाच हिंदुत्वाचा फॅक्टर जो मनसेसोबत अद्याप कॉमन आहे, तीच मतं वसंत मोरेंसोबत कायम राहण्याची काही प्रमाणात शक्यता आहे. त्यामुळे भाजपच्या उमेदवारांसोबत इथे मतांचं विभाजन होऊ शकतं.
दुसरीकडे पुण्यात वंचित बहुजन आघाडीचे मतदाते हे मतदार वसंत मोरेंना मतदान करण्याच्या शक्यता कशा आहेत? तर इथे एक फॅक्टर महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हाच वर्ग काँग्रेससाठीही काही प्रमाणात सारखाच आहे. उदाहरणार्थ मुस्लिम बांधवांची मतं आणि वंचितची एक गट्टा मतं, ही मतं Ravindra Dhangekar यांनाही मिळणारी मतं आहेत. Vasant More थेट वंचित बहुजन आघाडीचा चेहरा बनलेच तर मोठ्या प्रमाणात वंचितची एक गठ्ठा मतं आणि मुस्लिम बांधवांची मतं ही मोरेंना जाण्याच्या शक्यता आहेत. इथे मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे आणि याचाच फायदा हा भाजपचे उमेदवार असलेल्या मोहोळ यांना होणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मतांचं विभाजन झालंच तर त्याचा मोठा फटका हा Ravindra Dhangekar यांनाच होण्याची शक्यता आहे. परिणामी काँग्रेसची मतं म्हणजेच MVA च्या उमेदवाराची जास्त मतं ही वसंत मोरेंना जाऊ शकतात. तसं बघायला गेलं तर जो आपला पक्ष सोडून जातो त्याच्याकडे बॅकअप हा असतोच, एवढं नक्की आहे. पण Vasant More यांच्या बॅकअपचा अजून काही नक्की ठरलेलं आपल्याला तरी दिसत नाहीये. वंचित आघाडी किंवा अपक्ष या दोन पर्यायांपैकी वंचितचा पर्याय जर पक्का केलाच तर याचा फायदा भाजपला होण्याची शक्यता जास्त आहे. वंचितनंही आणि वसंत मोरेंनीही अजूनही त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाहीये, पण पुण्यात ही निवडणूक रंगत होणार एवढं नक्की आहे. असो, पुण्यातल्या या उमेदवारांबाबत तुमचं मत काय, पुण्यात नेमकं होणार काय, नक्की सांगा.